कान्हे फाटा येथे झालेल्या विचित्र अपघातात मामा व भाची गंभीररित्या जखमी झाले आहेत. याबाबत वडगाव मावळ पोलिसात गुन्ह्याची नोंद झाली आहे, अशी माहिती वडगाव मावळ पोलीस हवालदार आशिष काळे यांनी दिली. याबाबत कामशेतच्या गणेश मोहन वाघवले यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. 28 सप्टेंबरला सायंकाळी 6 वाजता प्रणाली विनोद आहिरे ही तिचा मामा सागर बाळू साळवे याच्या दुचाकीवरून कामशेतकडे जात असताना वाघवले हा वडगाव ते कामशेतच्या दरम्यान प्रवास करताना भरधाव वेगाने इको गाडी चालवत होता. इको गाडी चालवत असताना पुढे चालणाऱ्या दुचाकीला गणेश वाघवले याने इको गाडी भरधाव चालवत असताना जोरात धडक दिली. त्यामुळे या अपघातात मामा व भाची या दोघांनाही जोरदार मार लागलेला असून वाहनाच्या धडकेने ते जोरात उडून बाजूला पडले. मामा सागर व भाची यांच्यावर कामशेतच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास पोलीस हवालदार आशिष काळे हे करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मावळ न्यूजच्या प्रेक्षकांसाठी हा अपघात नेमका कसा झाला, या अपघातामध्ये गणेश वाघवले याने वापरलेली इको गाडी कशाप्रकारे जवळच्या खांबावर आणि भिंतीवर जाऊन आदळली याच्या व्हिडिओ कॅमेऱ्यातील CCTVचे फुटेज मावळ न्यूजच्या हाती लागले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, चेंदामेंदा झालेली ही इको आणि जवळ पडलेली साळवे यांची दुचाकी आपल्याला दिसते आणि CCTVच्या फुटेजमध्ये इको कशा प्रकारे समोरच्या खांबावर आणि भिंतीवर धडकली याचे फुटेज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. या अपघातातील विविध अपडेट जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.